करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. कारण का, आपण काय विचार करतो, आपल्या घरातील लोकांचा आपण बघा प्रत्यक्षपणे अनादर करत असतो. आपल्यापेक्षा वयाने आहेत, मानाने आहेत, बघा प्रत्यक्षपणे मोठे आहेत ना, नक्कीच नमस्कार केला पाहिजे, त्यांच्याकडून आशीर्वाद घेणं गरजेचंच आहे. ज्याप्रमाणे आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. परंतु आशीर्वाद घेत असताना कुणाचा तळतळाट घेऊ नका. बघा का भाग द्यावा लागला. आपण आपल्या आयुष्यामध्ये नात्यातला गोडवा हा दोन्ही बाजूनी जपायचा असतो. आता आपण आपला घर आणि आपला देह एवढंच फक्त विचार करतो. आपल्या घरातील लोकांचा आपण फक्त विचार करत असतो, बाकीच्या नातेवाईकांचा आपण कधी विचार करत नाही आहे, बरोबर की नाही? काका असो, मामा असो, मामी असो, कोणी असो, परंतु आपण आपल्या घरच्यांचाच विचार करत असतो. परंतु नाती जपायची आहेत. लोकांचं बघा प्रत्यक्षपणे आशीर्वाद घ्यायचा आहे. लोकांना नमस्कार करत असताना आपला देह का लाजतो, विचार करा. आशीर्वाद घेत असताना आपण काय विचार करतो, अरे एवढी लोकं आहेत आणि या लोकांच्या समोर आपल्याला नमस्कार करायचा आहे, किंवा बघा प्रत्यक्षपणे एवढ्या लोकांसमोर आपण जर नमस्कार केला तर आपली इज्जत जाईल. परंतु इज्जत नाही, समर्थ म्हणाले तर आशीर्वाद त्यांच्याकडून घेणं गरजेचं आहे. कारण विचारांची पातळी जळली, बघा ज्याप्रमाणे एक विचारांची पातळी ज्यावेळी जुळते ना, त्यावेळी संवाद उत्तम असा होतो आणि तो न संपणारा असतो. आपण आपल्या डोक्यामध्ये येणारे विचार जर चांगले असतील तर बघा आपण विचार करतो ना, अरे या घरामध्ये आहे ना सुख समृद्धी आहे, शांतता वाटते. आणि आपल्याच घरामध्ये कटकट का होते? आजूबाजूच्या घरामध्ये काय, कधी बघा त्यांच्या घरामध्ये पाहुणे येतात, परंतु कधीही कटकट नाही, कधी त्यांचा त्रास नाही, असं का? त्यांना मिळालेली शिकवणूक, त्यांना मिळालेली वागणूक. त्यांच्या घरामध्ये आजी आजोबा आहेत, मुलं मुली आहेत, बघा नातवंड पतवंड आहेत, तरीसुद्धा त्यांच्या घरामध्ये आवाज नाही आहे. कारण उत्तम प्रकारे मिळालेली शिकवण, त्यांच्या घरामध्ये असणारे चांगले विचार. आपण काय विचार करतो? आता बघा, चार चौघामध्ये आपल्या आईवडिलांची मान खाली झुकता कामा नये. असं कार्य उत्तमाचं करायचं आहे की खरंच आपल्या आईवडिलांची मान उंचावे. आपण आईवडिलांच्या डोक्यावर बघा प्रत्यक्षपणे ओझं वाहत असतो, ओझं देत असतो. ज्याप्रमाणे आपली जागा ही आईवडिलांच्या चरणाशी आहे. आपण कितीही जरी मोठे झालो तरी आईवडिलांपेक्षा आपण मोठे होऊ शकत नाही. तुम्ही उंचीने मोठे व्हाल, परंतु वयाने मानाने कधीही मोठे होणार नाही. कारण का, याचा भागसुद्धा आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आशीर्वाद काय असावेत आणि चार चौघांमध्ये आपल्या आईवडिलांची मान का खाली जाता कामा नये? जेव्हा आपण एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षेची आपण तयारी करत असतो, परंतु तयारी करत असताना जर बघा आपण अभ्यास केलेला आहे आणि उत्तम प्रकारे आपण आईवडिलांचे, आजी आजोबांचं बघा प्रत्यक्षपणे त्यांना नमस्कार करून गेलेलो आहोत, त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर बघा ज्याप्रमाणे आपण अभ्यास केलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला पेपर गेलेला आहे. परंतु जर आपण आईवडिलांसमोर बघा फक्त हट्टच करत असू, आईवडिलांचा कधीही आपण आदर केलेला नाही, आईवडिलांचा कधी आपण आशीर्वाद घेतलेला नाही आणि कधीही आपण अभ्याससुद्धा केलेला नाही, तर शेवटी पेपरसुद्धा अवघडच जाणार आहे. आणि चार चौघांमध्ये आपली तर इज्जत जाणार आहे, प्लस आईवडिलांची इज्जतसुद्धा जाईल ना.
मग आईवडिलांना बघा कुणाकडं हात पसरायची वेळ येऊ नये यासाठी उत्तम प्रकारे कार्य करणं गरजेचं आहे. बघा, आई वडील एक असं एकमेव आहे ज्यांचं प्रेम आपल्या जन्मापासून मरेपर्यंत कधीही बदलत नाही. बाकी सगळ्यांचं प्रेम हे वेळेनुसार बदलत असतं. आता बघा, आई वडिलांचं प्रेम मुलावर असो किंवा मुलीवर असो कधीही बदलणारं नाही आहे. परंतु हां, आयुष्यामध्ये संसार आहे, संसारामध्ये अनेक प्रकारचे पत्नीचा पण बघा प्रेम हे बदलत असतं, पतीचंसुद्धा प्रेम हे बदलत असतं. परंतु आयुष्यामध्ये असणारी आपली आई वडील यांचं मुलावर असलेलं प्रेम हे केव्हाही बदलत नाही. शेवटी मुलगा तर मुलगा आणि मुलगी ती मुलगीच ना. भेदभाव नाही आहे. समर्थ म्हणाले, आशीर्वाद घेता येतील तेवढं घ्या, असं विचार करत बसू नका. परंतु आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका, कारण आपण सुद्धा त्या दुःखातून आलेलो आहोत आणि त्या दुःखाचा त्रास इतरांना होता कामा नये. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. मनुष्याने सोन्यासारखं होण्यापेक्षा परिसासारखं व्हावं. जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. आता जर आपण सोन्यासारखं गेलो तर लोक आपल्याला वेड्यात काढतील, बरोबर की नाही? बघा, आपण एखादा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये आपण सोनं बिनं घालून बघा एखाद्या कार्यक्रम स्थळी किंवा एखाद्या कार्यक्रम ठिकाणी आपण गेलेलो आहोत, तो लोक आपल्याला वेड्यात काढतील, अरे काय फक्त दाखवण्यापुरता आलेला आहे, असे सुद्धा बोलणारे लोक आहेत. परंतु जिथे जायचं तिथे आपल्याला परिसासारखं जायचं आहे. म्हणजे परिसाला स्पर्श होताच काय होतं, शेवटी सोनंच होणार आहे. विचार सोन्यासारखे असावेत, बरोबर की नाही? म्हणजेच आपण आनंदात असताना दुसऱ्या कुणाला तरी आनंदाची गरज आहे हे लक्षात ठेवणं हेच खरं माणुसकीचं लक्षण आहे. आपण आनंदी केव्हा असतो आपण स्वतःहून ओळखायचं आहे आणि दुसऱ्याला आनंद कसा प्राप्त होईल हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हेच खरं माणुसकीचं लक्षण आहे. आपण काय विचार करतो की बाबा मला मिळाले ना आनंद, मला मिळाले ना सुख, बस, म्हणजे दुसऱ्यांना दुःख मिळालं पाहिजे. माझ्या वाटेला आलेला आनंद दुसऱ्यांच्या वाटेला येता कामा नये. म्हणजे एखाद्या कार्यक्रम ठिकाणी ज्यावेळी बघा जेवण असतं आणि त्या ठिकाणी लाईन लागलेली असते, बुफे पद्धत, बरोबर की नाही, की बाबा मी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत बाबा मला गुलाबजाम मिळाले पाहिजेत आणि माझ्यानंतर नाही जरी गुलाबजाम मिळाले तरी चालतील. म्हणजे आपण आपला काय पाहतो? स्वार्थीपणा पाहत असतो. आपल्या जन्मात तरी आपल्या आईवडिलांना कधीही विसरू नका. कितीही मोठे व्हा, परंतु आपल्या आयुष्यात आपल्या आईवडिलांचं जे स्थान आहे त्या स्थानाला कधीही विसरू नका, कारण त्यांच्यामुळेच आपला देह या पृथ्वीतलावर आहे, बरोबर की नाही? अश्रू तेव्हाच येतात जेव्हा बघा आपलेच ओठ आपल्यालाच प्रत्यक्ष सांगू शकत नाही की हृदय किती दुखावलं गेलेलं आहे. आपल्यालाच यातना होत, आपल्यालाच वेदना होत असतात की का माझ्याच वाटेला एवढं दुःख आलेलं आहे, ते आपण सांगू शकत नाही आहे. का सांगतो? नाही ना. विचार जर केला तर जीवनात किंवा आयुष्यामध्ये विचार का महत्त्वाचे आहेत? कारण आपल्याला कोणी काही बोललं की आपल्याला सहन होत नाही, परंतु सहनशील लोकांचं शब्द हे इतके घातक असतात ना की आपल्यालासुद्धा बघा त्याचा त्रास होतो. परंतु आपण ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला बोलत असतो त्यावेळी त्या व्यक्तीला बोलत असताना आपल्याला आनंद होतो आणि त्या व्यक्तीला दुःख होतो. परंतु त्या व्यक्तीने जेव्हा आपल्याला त्रास दिला असेल किंवा बघा एखादी व्यक्ती आपल्याला काही बोलली की आपली सहनशीलता बघा बाहेरच असते ना, आपल्याला ती सहन होत नाही आहेत. म्हणून एखाद्या व्यक्तीच्या मोहात पडल्यावर मनुष्य त्याचा दुर्गुण पाहत नाही, तर एखाद्याबद्दल मला द्वेष निर्माण झाला तर त्याचा सद्गुण पाहत नाही. यामुळेच मनुष्याला माणूस ओळखता येत नाही. का लोभामध्ये अडकला, का मोहामध्ये अडकला? आपल्यालासुद्धा आयुष्य आहे, जगणं महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये सगुण काय, दुर्गुण काय, चांगलं काय, वाईट काय हे ओळखता आलं पाहिजे. समोरच्या मनाची काळजी बघा, समोरची व्यक्ती आहे त्यांची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जर जास्त घेत असाल तर तुमच्यातली जी मैत्री आहे त्या मैत्रीमध्ये गोडवा निर्माण होईल. परंतु आपण काय विचार करतो, अरे आपण समोरच्या व्यक्तीला कधीही किंमत देत नाही. परंतु एक चांगला मित्र हा आयुष्याशी नातं जोडणार आहे. भूतकाळ विसरला तरी भविष्याचा मार्ग दाखवणारा बघा प्रत्यक्षपणे तोच मित्र आपल्याला उपयोगी येईल. आपल्या आयुष्यामध्ये भूतकाळामध्ये सुद्धा तोच होता आणि भविष्यामध्ये सुद्धा उत्तमाचा तोच असणार आहे. म्हणून संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेत जाऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात त्यावरून त्यांची पात्रता कळत असते. आपल्याला जी जी व्यक्ती काही बोललेली आहे त्या व्यक्तीचं तुम्ही मनावर घेत जाऊ नका. त्या व्यक्तीचं ऐका आणि या कानातून ऐकलं की त्या कानातून सोडून द्या. परंतु जे चांगलं आहे ते घेत चला, परंतु जे वाईट आहे त्याचा विचार करणं सोडून द्या. आपण आपल्या मनाला का त्रास द्यावा? समर्थ म्हणाले, लोकांचे थोरामोठांचे जेवढे आपण आशीर्वाद घेतलेले आहेत तेवढं घेण्यास आपला देह बघा तत्पर असणं गरजेचं आहे. कोणाच्या हाताखाली काम करण्यासाठी बघा आपला देह जर वाईट मार्गाने जात असेल तर तिथल्या तिथं आपण थांबणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, आपल्याला कमी मिळालं तरी चालेल, परंतु चांगल्या मार्गाने आणि चांगल्या पद्धतीनं मिळणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आशीर्वाद घ्या. आपण आपली भक्ती करत असताना देवाचा सुद्धा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. जय जय रघुवीर समर्थ.